या मैदानाचा हिंदकेसरी मैदानाचा गट क्रमांक एक, तास क्रमांक एक, पावती क्रमांक सहाशे एकोणपन्नास. गट क्रमांक एक, गट क्रमांक एक, तास क्रमांक दोन, पावती क्रमांक एक हजार एकशे चोवीस, अकरा चोवीस. गट क्रमांक एक, तास क्रमांक तीन, पावती क्रमांक चारशे सत्त्याण्णव. गट क्रमांक एक, तास क्रमांक चार, पावती क्रमांक एकशे त्र्याऐंशी. गट क्रमांक एक, तास क्रमांक पाच, पावती क्रमांक पाच. गट क्रमांक एक, तास क्रमांक सहा, पावती क्रमांक सातशे पंच्याहत्तर. गट क्रमांक एक, तास क्रमांक सात, पावती क्रमांक सहाशे छत्तीस. गट क्रमांक एक, तास क्रमांक आठ, पावती क्रमांक पाचशे पंचवीस. गट क्रमांक एक, तास क्रमांक नऊ, पावती क्रमांक अकरा शहाण्णव. गट क्रमांक एक, तास क्रमांक दहा, पावती क्रमांक दोनशे चोपन्न. गट क्रमांक एक, तास क्रमांक अकरा, पावती क्रमांक सहाशे सहासष्ट. हा या मैदानाचा गट क्रमांक एक आहे.
अण्णा, एक मिनिट. आता मी खाली बसतो, फक्त डबल पावती आली का ना मालक आला का फक्त मी चेक करतो.
आप्पा, त्याच्यावर एक नंबर टाका, गट नंबर फक्त. बसूया खाली आपण. आप्पा, तुम्ही जरा मोर या की इथं बसा, म्हणजे मी खुर्ची नको आपल्याला, खाली बसू समधी,
माझा एक न्या.
खाली बसूया.
ऐका की, ए पोरा, पहिल्यांदा चेक करा एका मालकाची डबल गाडी आहे का, आणि मग लिहा. नंतर लिहा, आधी चेक करा गाडी एका मालकाची आहे का.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आप्पा, अशा पद्धतीने केले बघा. गट क्रमांक एक, तास क्रमांक, पावती क्रमांक, संपला विषय.
फक्त नाव आणि पावती चेक करावी लागेल. परत आपण गट याच्यावर लिहायला गेला नाही. त्याच्यावर गट येतोय हा. आणि छाती येईल ना त्याच्यावरती येणार. झालं का?
एकदा चेक करूया आपण.
मोरे, चेक करा, चेक करा.
एका मालकाच्या दोन एका गटात आले का बघू द्या, नाहीतर त्याला दोन्ही बैल प्रॉब्लेम झाले का नाही?
एका गावची चालते.
सहा मालकाची त्यांची ना. सहा झाले की दोनशे
कोणाचं काय काढू नका, काय काढू नका.
ड्रायव्हर एकच असतो.
नाही, नाही, ऐका.
दे इकडे.
त्याचा प्रॉब्लेम आपण सोडवायचे.
शेवटी एखादं जे नाही जे.
तुम्ही कुणाचा विचार करू नका. जी येईल ना त्याचं सगळं मी पळवा.
पावती क्रमांक सांगा.
पळू दे, कशाला सांगितलं होतं तुम्हाला?
एक असू दे.
आम्ही सांगितलं
आता योग मोठा हे खेळ आहे, बारके खेळात चालू. हा.
तुम्ही लय विचार करू नका. तुम्ही आपला अड्डा नाही सहज खेळायची.
हे ऐका, हे शांत का दुसरा गट चेअरमन काढतात, एक एक पावती काढून त्यांची
पेमेंट घेणार घेऊन पेमेंट घेणार घेऊ आता. एखादा म्हणलं असतं बाबा माझ्या
या मैदानाचा गट क्रमांक दुसरा,
तुझ्या आयडीवर माझ्या चल.
हे आप्पा.
गट क्रमांक दोन तास क्रमांक एक पावती क्रमांक दोनशे चार. गट क्रमांक दोन तास क्रमांक दोन पावती क्रमांक आठशे एक्कावन्न. गट क्रमांक दोन तास क्रमांक तीन पावती क्रमांक चारशे सत्तेचाळीस. गट क्रमांक दोन तास क्रमांक चार पावती क्रमांक सातशे एकोणीस. गट क्रमांक दोन तास क्रमांक पाच पावती क्रमांक तीनशे एकोणसाठ. गट क्रमांक दोन तास क्रमांक सहा पावती क्रमांक चारशे एक्क्याण्णव. गट क्रमांक दोन तास क्रमांक सात पावती क्रमांक एक हजार पंचवीस. गट क्रमांक दोन तास क्रमांक आठ पावती क्रमांक सातशे तेहतीस. गट क्रमांक दोन तास क्रमांक नऊ पावती क्रमांक दोनशे सात. गट क्रमांक दोन तास क्रमांक दहा पावती क्रमांक अकरा सतरा. गट क्रमांक दोन तास क्रमांक अकरा पावती नंबर सहाशे अकरा. आणि गट क्रमांक दोन तास क्रमांक बारा पावती क्रमांक पाचशे त्र्याण्णव. हा या गट हा या मैदानाचा गट क्रमांक दोन आहे.
हा, या तुम्ही त्यांना बोलू.
गट क्रमांक करू नका, त्यांना माहिती तीन नंबर.
ऐकणाराला
आहे, त्यांना माहित पाहिजे ना कुठल्या गटात गाडी आहे. हा. हा, या की सर, बोला की.
चेक करा. नाही, त्याच्यावर लिहा का?
ग
तुम्ही चालू करा.
मैदानाचा गट क्रमांक तीन आहे का? तीन. गट क्रमांक तीन तास क्रमांक एक पावती क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी. गट क्रमांक तीन तास क्रमांक दोन पावती क्रमांक तीनशे ऐंशी. गट क्रमांक तीन तास क्रमांक तीन पावती क्रमांक अकरा त्र्याऐंशी. गट क्रमांक तीन तास क्रमांक चार पावती क्रमांक सातशे एकोणसत्तर. गट क्रमांक तीन तास क्रमांक पाच पावती क्रमांक दहा तेरा. गट क्रमांक तीन तास क्रमांक सहा पावती क्रमांक चारशे नऊ. गट क्रमांक तीन तास क्रमांक सात पावती क्रमांक पाचशे अठ्ठ्याऐंशी. गट क्रमांक तीन तास क्रमांक आठ पावती क्रमांक दहा सत्याहत्तर. गट क्रमांक तीन तास क्रमांक नऊ पावती क्रमांक नऊशे बत्तीस. गट क्रमांक तीन तास क्रमांक दहा पावती क्रमांक सातशे अठ्ठ्याहत्तर. गट क्रमांक तीन तास क्रमांक अकरा पावती क्रमांक आठशे नव्वद. गट क्रमांक तीन तास क्रमांक बारा पावती क्रमांक नऊशे पंचेचाळीस.
या ना
हा खाली बसा खुर्च्या घेऊन.
आता तुम्ही पाच तुम्ही उठायचं.
थोडस मागे
हा हा
डबल मारायला नको ना काका फिना, एक एकच पास करते.
काका ही जेवण गेली. तू इकडे, तू तिथं जा. तू पलीकडे.
तात्या, एक माईक तुम्ही लावा,
मोरे साहेब बर
माईक तुम्ही लावा, लावा, उलटा लावा.
या मोरे साहेब पुढे.
चौथा गट क्रमांक चार,
गट क्रमांक चार तास क्रमांक एक पावती क्रमांक एकोणनव्वद.
दोन,
गट क्रमांक चार तास क्रमांक दोन पावती क्रमांक तीनशे सहासष्ट.
तीन,
गट क्रमांक चार तास क्रमांक तीन पावती क्रमांक नऊशे सदुसष्ट.
चार,
गट क्रमांक चार तास क्रमांक चार पावती क्रमांक दहा तीस. गट क्रमांक चार तास क्रमांक पाच पावती क्रमांक तीनशे बत्तीस.
सहा,
गट क्रमांक चार तास क्रमांक सहा पावती क्रमांक पाचशे बत्तीस.
सात, सात,
गट क्रमांक चार तास क्रमांक सात पावती क्रमांक सातशे एक्क्याण्णव.
आठ,
गट क्रमांक चार तास क्रमांक आठ पावती क्रमांक अकरा सोळा अकरा सहासष्ट.
नऊ,
गट क्रमांक चार तास क्रमांक नऊ पावती क्रमांक सातशे पंचावन्न.
दहा,
गट क्रमांक चार तास क्रमांक दहा पावती क्रमांक आठशे पंच्याऐंशी.
अकरा,
गट क्रमांक चार तास क्रमांक अकरा पावती क्रमांक दोनशे अकरा.
बारा,
आणि गट क्रमांक चार तास क्रमांक बारा पावती क्रमांक सातशे त्रेचाळीस. हा या मैदानाचा गट क्रमांक चार आहे.
पाच आहे. गट क्रमांक पाच, एक,
मैदानाचा गट क्रमांक पाच तास क्रमांक एक पावती क्रमांक दहा पंच्याण्णव.
दोन,
गट क्रमांक पाच तास क्रमांक दोन पावती क्रमांक अकरा सत्त्याण्णव.
तीन,
गट क्रमांक पाच पावती क्रमांक गट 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 नंबर गट क्रमांक पाच तास क्रमांक तीन पावती क्रमांक एकतीस.
पाच, तीन, चार,
गट क्रमांक पाच तास क्रमांक चार पावती क्रमांक तीनशे आठ.
पाच,
गट क्रमांक पाच पाव तास गट क्रमांक पाच तास क्रमांक पाच पावती क्रमांक एकशे चोवीस.
सहा,
गट क्रमांक पाच तास क्रमांक सहा पावती क्रमांक सातशे सत्तावीस.
सात,
गट क्रमांक पाच तास क्रमांक सात पावती नंबर दोनशे पंचवीस.
आठ,
गट क्रमांक पाच तास क्रमांक आठ पावती क्रमांक दोनशे अठ्ठावन्न.
नऊ,
गट क्रमांक पाच तास क्रमांक नऊ पावती क्रमांक दोनशे सेहेचाळीस.
दहा,
गट क्रमांक पाच तास नंबर दहा पावती क्रमांक पाचशे एकोणसाठ.
अकरा,
गट क्रमांक पाच तास नंबर अकरा पावती नंबर सातशे सत्याऐंशी.
बारा,
आणि गट क्रमांक पाच तास क्रमांक बारा पावती नंबर एकशे आठ. हा या मैदानाचा गट क्रमांक पाच आहे.
पाच, तुम्ही सहा.
हा, बोल त्या.
हा, घ्या पाच पाच घ्या, पाच पाच घ्या.
गट क्रमांक या मैदानातला सहा जाहीर केला जातोय. गट क्रमांक सहा, तास क्रमांक एक, पावती क्रमांक नऊशे साठ.
मी देतो. दोन.
तास क्रमांक दोन, पावती क्रमांक अकराशे सदतीस. तास क्रमांक तीन, पावती क्रमांक सहाशे बावन्न.
तीन. द्या काढून. चार.
तास क्रमांक चार, पावती क्रमांक तीनशे एक.
पाच.
तास क्रमांक पाच, पावती क्रमांक पाचशे सहा.
सहा.
तास क्रमांक सहा, पावती क्रमांक अकराशे एकवीस. तास क्रमांक सात, पावती क्रमांक चारशे पंचवीस. तास क्रमांक आठ, पावती क्रमांक दोनशे सहासष्ट. तास क्रमांक नऊ, पावती क्रमांक आठशे साठ. तास क्रमांक दहा, पावती क्रमांक सहाशे बत्तीस. तास क्रमांक अकरा, पावती क्रमांक अकराशे बेचाळीस आणि तास क्रमांक बारा,
बारा.
पावती क्रमांक नऊशे पंच्याण्णव एक्कावन्न. हा या मैदानातील गट क्रमांक सहा.
इकडे द्या मग. या पुढे.
गट क्रमांक सात ऐका.
एक.
गट क्रमांक सात, तास क्रमांक एक, पावती क्रमांक सहाशे पंधरा.
दोन.
दोन वरती पावती क्रमांक एकशे अडुसष्ट.
तीन.
तास क्रमांक तीन ला पावती क्रमांक सहाशे एकोणसाठ.
चार.
तास क्रमांक चार, पावती क्रमांक सहाशे सातशे साठ.
पाच.
तास क्रमांक पाच, पावती क्रमांक एकशे दोन.
सहा.
तास क्रमांक सहा, पावती क्रमांक सातशे पंचेचाळीस.
सात.
तास क्रमांक सात, पावती क्रमांक अठ्याहत्तर.
आठ.
तास क्रमांक आठ, पावती क्रमांक दोनशे सत्तर.
नऊ.
तास क्रमांक नऊ, पावती क्रमांक चारशे साठ. तास क्रमांक दहा, पावती क्रमांक चारशे अठ्ठेचाळीस.
अकरा.
तास क्रमांक अकरा, पावती क्रमांक एकशे सदतीस आणि तास क्रमांक बारा, पावती क्रमांक आठशे सहासष्ट.
बारा.
हा या मैदानातील गट क्रमांक सात आहे. गट क्रमांक आठ ऐका. गट क्रमांक आठ, तास क्रमांक एक, पावती क्रमांक सहाशे सत्याऐंशी. दोन वरती पावती क्रमांक पाचशे पंच्याहत्तर.
तीन.
तीन वरती पावती क्रमांक नऊशे चोपन्न.
चार.
चार वरती पावती क्रमांक ऐंशी.
पाच.
पाच वरती पावती क्रमांक अकराशे चौऱ्याण्णव.
सहा.
सहा वरती पावती क्रमांक अकराशे चार.
सात.
सात वरती पावती क्रमांक सातशे तेवीस. आठ वरती पावती क्रमांक दहाशे अठ्याहत्तर.
नऊ.
नऊ वरती पावती क्रमांक एकशे पंच्याहत्तर.
दहा.
दहा वरती पावती क्रमांक दहाशे सत्तावन्न. अकरा वरती पावती क्रमांक अकराशे चाळीस आणि बारा वरती पावती क्रमांक आठशे एकोणपन्नास.
बारा.
हा या मैदानातील गट क्रमांक आठ जाहीर केला आहे. गट क्रमांक नऊ ऐका. गट क्रमांक नऊ, तास क्रमांक एक, पावती क्रमांक सातशे पंच्याऐंशी.
तास क्रमांक दोन पावती क्रमांक पाचशे ऐंशी, तीन वरती पावती क्रमांक नव्वद, चार वरती पावती क्रमांक पाचशे अकरा,
तीन, चार, पाच,
पाच वरती पावती क्रमांक पाचशे एकोणनव्वद, सहा वरती पावती क्रमांक सातशे बासष्ट, सात वरती पावती क्रमांक चारशे वीस,
सहा, सात, आठ,
आठ वरती पावती क्रमांक तीनशे शहाण्णव, नऊ वरती पावती क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी, दहा वरती पावती क्रमांक सातशे अठ्ठ्याण्णव, अकरा वरती पावती क्रमांक तीनशे तीस आणि गट क्रमांक नऊ तास क्रमांक बारा पावती क्रमांक दोनशे अठ्याहत्तर हा या मैदानातील गट क्रमांक नऊ आहे.
नऊ, अकरा, बारा, नऊ,
गट क्रमांक दहा आहे का?
एक,
गट क्रमांक दहा तास क्रमांक एक पावती क्रमांक दोनशे बत्तीस,
दोन,
दोन वरती पावती क्रमांक दोनशे त्र्याहत्तर,
तीन,
तीन वरती पावती क्रमांक सातशे नव्वद, चार वरती पावती क्रमांक नऊशे पंचावन्न, पाच वरती पावती क्रमांक सहाशे छप्पन्न, सहा वरती पावती क्रमांक सातशे अठ्ठावन्न, सात वरती पावती क्रमांक चारशे पासष्ट, आठ वरती पावती क्रमांक तीनशे ब्याण्णव, नऊ वरती पावती क्रमांक चारशे चौस आठशे चौसष्ट,
चार, पाच, आठ, नऊ, दहा,
दहा वरती पावती क्रमांक अकराशे अठ्ठावीस,
अकरा
अकरा वरती पावती क्रमांक सातशे एकोणसाठ आणि गट क्रमांक दहा तास क्रमांक बारा पावती क्रमांक सहाशे बावीस हा या मैदानातील गट क्रमांक दहा.
आणि बारा. पाच घेत मी काढतो.
असू द्या, चला. गट क्रमांक बारा ऐका, अकरा ऐका.
तास क्रमांक एक,
गट क्रमांक अकरा तास क्रमांक एक पावती क्रमांक चारशे अठरा,
दोन,
तास क्रमांक दोन पावती क्रमांक तीनशे, तास क्रमांक तीन अकराशे नव्याण्णव, तास क्रमांक चार पावती क्रमांक तीनशे अठ्याहत्तर, पाच वरती पावती क्रमांक नऊशे छप्पन, सहा वरती पावती क्रमांक दहाशे एकोणचाळीस,
चार, पाच, सात,
सात वरती पावती क्रमांक नऊशे अठ्याहत्तर, आठ वरती पावती क्रमांक सहाशे पंचेचाळीस, नऊ वरती पावती क्रमांक अठ्ठ्याण्णव,
दहा,
दहा वरती पावती क्रमांक दहाशे सत्त्याण्णव, अकरा वरती पावती क्रमांक नऊ वरती पावती क्रमांक अकराशे एक्कावन्न, दहा वरती पावती क्रमांक सातशे चौऱ्याऐंशी,
अकरा, नऊ, दहा, अकरा,
अकरा वरती सातशे अठ्ठावीस आणि गट क्रमांक बारा तास क्रमांक बारा पावती क्रमांक दोनशे पंच्याऐंशी हा या मैदानातील गट क्रमांक बारा आहे.
बारा, तेरा गेले,
तेरा आहे का? गट क्रमांक तेरा तास क्रमांक एक पावती क्रमांक आठशे एकाहत्तर,
दोन,
दोन वरती पावती क्रमांक आठशे पंच्याण्णव,
तीन,
तीन वरती पावती क्रमांक तीनशे एकोणीस, चार वरती पावती क्रमांक चौतीस, पाच वरती पावती क्रमांक सातशे सात, सहा वरती सातशे ब्याऐंशी.
चार, पाच, सहा,
तेरा ऐका, तेरा मध्ये तेरा मध्ये पावती क्रमांक एक, तास क्रमांक एक आठशे एकाहत्तर, दोन ला आठशे पंच्याण्णव, तीन ला तीनशे एकोणीस, चार ला चौतीस, पाच ला सातशे सात, सहा ला सातशे ब्याऐंशी.
सात,
तास क्रमांक सात ला पावती क्रमांक तीनशे एकोणसत्तर,
आठ,
तास क्रमांक आठ पावती क्रमांक सातशे बत्तीस,
नऊ,
तास क्रमांक नऊ पावती क्रमांक अठरा,
दहा,
तास क्रमांक दहा पावती क्रमांक एकशे ब्याण्णव, अकरा वरती पावती क्रमांक एकशे अकरा आणि तास क्रमांक बारा पावती क्रमांक अकराशे चौदा.
अकरा आणि बारा,
हा या मैदानातील गट क्रमांक तेरा आहे.
चौदा घेतला.
गट क्रमांक चौदा आहे का?
तास क्रमांक
चौदा मध्ये तास क्रमांक एक पावती क्रमांक एकवीस, चौदा मध्ये तास क्रमांक दोन पावती क्रमांक सातशे चार,
दोन, तीन,
तास क्रमांक तीन पावती क्रमांक दोनशे तीस,
चार,
तास क्रमांक चार पावती क्रमांक एक हजार सहा, तास क्रमांक पाच पावती क्रमांक नऊशे त्रेसष्ट, सहा वरती पावती क्रमांक सहाशे एकवीस, सात वरती पावती क्रमांक दहाशे त्र्याहत्तर,
पाच, सहा, सात, आठ,
आठ वरती पावती क्रमांक एकोणपन्नास,
नऊ,
नऊ वरती पावती क्रमांक चारशे सोळा, दहा वरती पावती क्रमांक एकशे साठ,
दहा, अकरा,
अकरा वरती पावती क्रमांक पाचशे चाळीस आणि गट क्रमांक चौदा तास क्रमांक बारा पावती क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर हा या मैदानातील गट क्रमांक चौदा आहे.
बारा.
गट क्रमांक पंधरा आहे का?
एक,
गट क्रमांक पंधरा तास क्रमांक एक पावती क्रमांक दहाशे ऐंशी, तास क्रमांक दोन पावती क्रमांक दहाशे पन्नास, तीन वरती पावती क्रमांक सहाशे सत्तर, चार वरती दहाशे तेहतीस, तास क्रमांक पाच वरती पावती क्रमांक दहाशे ब्याण्णव, तास क्रमांक सहा ला पावती क्रमांक शहात्तर, सात वरती पावती क्रमांक पाचशे एकोणसत्तर, तास क्रमांक आठ पावती क्रमांक एकशे एकोणसाठ,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
तास क्रमांक नऊ पावती क्रमांक दहाशे एकोणऐंशी, तास क्रमांक दहा पावती क्रमांक दोनशे एकतीस, तास क्रमांक अकरा पावती क्रमांक सातशे पंधरा आणि तास क्रमांक बारा पावती क्रमांक अकराशे साठ हा या मैदानातील गट क्रमांक पंधरा आहे.
अकरा, बारा.
साठ गट
गट क्रमांक सोळा तास क्रमांक एक पावती क्रम
सोळा.
आप्पा
हा
सहा गट पूर्ण झाले नाही चेक करून चेक शंभू सहा गट झाले की चेक करून पावती पुस्तकामध्ये मग तुम्ही करा.
नाव लिहा.
मैदानाचा मैदानाचा गट क्रमांक सोळा तास क्रमांक एक पावती क्रमांक सहा सहाशे.
दोन,
गट क्रमांक सोळा तास क्रमांक दोन पावती क्रमांक छत्तीस.
तीन,
तीन ला पावती क्रमांक तीनशे चोपन्न.
चार,
चार पावती क्रमांक नऊशे सदतीस.
पाच,
पाच पावती क्रमांक दहा बावन्न.
सहा,
सहा पावती क्रमांक अकरा बारा.
सात,
सात पावती क्रमांक पाचशे चौदा.
आठ,
आठ पावती क्रमांक चारशे तीस.
नऊ,
नऊ पावती क्रमांक तीनशे पंधरा.
दहा,
दहा पावती क्रमांक चारशे पंधरा.
अकरा
अकरा पावती क्रमांक अकरा सोळा.
आणि तास क्रमांक बारा.
आणि तास क्रमांक बारा पावती क्रमांक सातशे पाच हा या मैदानाचा गट क्रमांक सोळा आहे.
सोळा आहे. सतरा आहे का?
गट क्रमांक सतरा तास क्रमांक एक सहाशे बासष्ट.
दोन,
तास क्रमांक दोन सहाशे सतरा.
तीन,
तीन पावती क्रमांक चारशे त्र्याऐंशी.
तास क्रमांक चार,
चार वरती पावती क्रमांक सहाशे चौऱ्याहत्तर.
पाच,
पाच वरती पावती क्रमांक नऊशे सत्तावीस.
सहा,
सहा वरती पावती क्रमांक आठशे पाच.
सात,
सात वरती पावती क्रमांक चारशे एकसष्ट.
आठ,
आठ वरती पावती क्रमांक चारशे एक्कावन्न.
नऊ,
नऊ वरती पावती क्रमांक नव्याण्णव.
दहा,
दहा वरती पावती क्रमांक सहाशे पंचवीस.
अकरा
अकरा वरती पावती क्रमांक दहा त्रेचाळीस.
आणि बारा.
आणि तास क्रमांक बारा वरती पावती क्रमांक सहाशे ऐंशी हा या मैदानाचा गट क्रमांक सतरा आहे.
अठरा आहे का? अठरा मध्ये एकला.
गट क्रमांक अकरा अठरा तास क्रमांक एक पावती क्रमांक अकरा चौतीस.
दोन,
दोन वरती पावती क्रमांक अकरा चव्वेचाळीस.
तीन,
तीन वरती पावती क्रमांक एकशे शहात्तर.
चार,
चार वरती पावती क्रमांक आठशे एकोणीस.
पाच,
पाच वरती पावती क्रमांक चारशे नव्याण्णव.
सहा,
सहा वरती पावती क्रमांक पाचशे पस्तीस.
सात,
सात वरती पावती क्रमांक चारशे छत्तीस.
आठ,
आठ वरती पावती क्रमांक नऊशे अठ्ठ्याण्णव.
नऊ,
नऊ वरती पावती क्रमांक सत्तावीस.
दहा,
दहा वरती पावती क्रमांक तीनशे बावीस.
अकरा,
अकरा वरती पावती क्रमांक चारशे त्रेसष्ट.
बारा,
आणि बारा वरती पावती क्रमांक नऊशे सत्तेचाळीस हा मैदानाचा गट क्रमांक अठरा आहे.
एकोणीस आहे का?
मैदानाचा गट क्रमांक एकोणीस आहे का हो?
एक,
गट क्रमांक गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक एक पावती क्रमांक पाचशे बेचाळीस.
दोन,
दोन वरती पावती क्रमांक नऊशे एकसष्ट.
तीन,
तीन वरती पावती क्रमांक नऊशे त्रेचाळीस.
चार,
चार वरती पावती क्रमांक सहाशे सत्तावन्न.
पाच,
पाच वरती पावती क्रमांक चोवीस.
सहा,
सहा वरती पावती क्रमांक अकरा एकोणऐंशी.
सात,
सात वरती पावती क्रमांक एकशे सत्तावन्न.
आठ,
आठ वरती पावती क्रमांक आठशे पंधरा.
नऊ,
नऊ वरती पावती क्रमांक अकरा एक्क्याण्णव.
दहा,
दहा वरती पावती क्रमांक पाचशे तेहतीस.
अकरा
अकरा वरती पावती क्रमांक सोळा.
आणि बारा.
आणि मैदानाचा गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक बारा पावती क्रमांक तीनशे नव्याण्णव हा या मैदानाचा गट क्रमांक एकोणीस आहे हो.
वीस आहे का?
गट क्रमांक
बरे बरे घ्या, एकवीस घ्या. हाय घेतो मी, घेतो. चला हा एकवीस आहे का?
पन्नास दोघं काढा, ती पन्नास दोघं काढा.
गट क्रमांक एकवीस आहे का? एकवीस जाहीर केला जातोय. हा हा पन्नास झाले हो. गट क्रमांक एकवीस जाहीर केला जातो. एकवीस मध्ये तास क्रमांक एक पावती क्रमांक एकशे चाळीस, तास क्रमांक दोन पावती क्रमांक सातशे त्रेपन्न,
तीन,
तास क्रमांक तीन पावती क्रमांक एकशे एकसष्ट, तास क्रमांक चार पावती क्रमांक अकराशे त्रेचाळीस, तास क्रमांक पाच पावती क्रमांक पाचशे आठ, तास क्रमांक सहा पावती क्रमांक चारशे चोपन्न, तास क्रमांक सात पावती क्रमांक दहाशे अडतीस, तास क्रमांक आठ पावती क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव, तास क्रमांक नऊ पावती क्रमांक आठशे सत्तावन्न, तास क्रमांक दहा पावती क्रमांक तीनशे सत्याहत्तर, तास क्रमांक अकरा पावती क्रमांक अडुसष्ट आणि गट क्रमांक एकवीस तास क्रमांक बारा पावती क्रमांक सत्त्याण्णव हा या मैदानातील गट क्रमांक एकवीस आहे.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, अकरा आणि बारा,
पुन्हा.
बावीस.